फलटण साताऱ्याच्या शांत शहरात घडलेली ही घटना ही घटना महाराष्ट्रभर गाजली. एक डॉक्टर महिला, शिक्षणानं हुशार, स्वभावानं नम्र आणि आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं करण्याचं स्वप्न पाहणारी, पण काही दिवसांपूर्वी ते अचानक मृतावस्थेत सापडल्या. पहिल्या नजरेत ही आत्महत्येचं प्रकरण वाटलं, पण जसजशी चौकशी पुढं सरकली तसतसं यामागं मोठं काही दडलंय असं चित्र समोर येऊ लागलं आणि इथंच सगळं तापलं. कारण या प्रकरणाशी एक माजी खासदारांचं नाव जोडलं गेलं. ठाकरे सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या मागच्या काही दिवसांपासून सलग पत्रकार परिषदा घेऊन या प्रकरणातले अनेक गंभीर आरोप समोर आणलेत. त्यांनी कागदपत्र दाखवली, पुरावे मांडले आणि म्हणाल्या, हा काही साधा मृत्यू नाही, हा दबाव, धमक्या आणि मानसिक त्रासाचा परिणाम आहे. त्यांनी इतकंच नाही तर थेट बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगार महिलांवरील अन्याय आणि माढ्याच्या दोन जुळ्या बहिणींना आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या घटनाही जोडल्या. त्यांच्या शब्दात एक तडाखा होता आणि लोक त्यामुळे ऐकू लागले. आता या आरोपानंतर राज्य सरकार हललं. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच भूमिका घेतली. त्यांनी म्हटलं, या प्रकरणाशी माजी खासदारांचा काही संबंध नाही, त्यांना विनाकारण यात ओढलं जातं. म्हणजे चौकशी सुरू होण्याआधीच मुख्यमंत्र्यांनी जणू क्लीन चिट दिली. यावर सुषमा अंधारे भडकल्या. त्यांनी थेट सांगितलं, तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोन्ही आहात, न्यायाधीशाच्या खुर्चीत बसू नका, चौकशी करा. हा संवाद झाला आणि सगळं वातावरण एकदम चिघळलं. यानंतर पोलिसांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याचवेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरही उपस्थित होत्या. पत्रकारांकडून पोलीस अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले जात असताना मध्येच rupali chakankar स्वतःहून बोलू लागल्या आणि इथंच वादाचा स्फोट झाला. त्यांनी म्हटलं, पीडित डॉक्टर महिलेचे इतर काही लोकांशी चॅट सुरू होतं. बस एवढं वाक्य पुरेसं होतं. लोक म्हणाले, अरे तुम्ही एका मृत स्त्रीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करता. मित्रांनो, या विधानानंतर संताप उसळला. सुषमा अंधारे यांनी तडाखेबाज प्रतिक्रिया दिली. महिला आयोगाचं काम पीडित महिलांना आधार देण्याचं असतं, त्यांचं चारित्र्य हनन करण्याचं नाही. संपूर्ण सोशल मीडियावर वाद पेटला. लोक म्हणू लागले, जर महिला आयोगाच्या प्रमुखच अशा असंवेदनशील प्रकरणात अशा टिप्पण्या करत असतील तर मग महिलांना न्याय कोण देणार? याच पार्श्वभूमीवर पीडित डॉक्टर महिलेच्या आईवडिलांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा पवार यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्यात त्यांनी म्हटलं, आम्हाला न्याय हवाय, पण महिला आयोगाच्या अध्यक्षा आमच्या मुलीची बदनामी करतायत. ही तक्रार मिळाल्यानंतर अजित पवारांनीही प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं, रुपाली चाकणकरांनी जे काही बोललं त्याच्याशी पक्ष सहमत नाही, आम्ही त्यांच्याकडून खुलासा मागवणार आहोत. आता पवारांनी असं म्हटलं म्हणजे विषय लहान राहिला नाही. ही काही पहिलीच वेळ नाही जेव्हा rupali chakankar वादात सापडल्या. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणातही त्यांनी अशाच प्रकारचं काहीतरी एक विधान केलं होतं, ज्यामुळे त्यांच्या विरोधात टीकेची लाट उठली. तेव्हाही आरोप झाले होते, त्यांनी पीडितेचं चारित्र्य हनन केलं, स्वर्ग बस डेपोवरील अत्याचार प्रकरणातही त्यांच्या विरोधात अशी तक्रार आली होती. म्हणजे चाकणकरांचं नाव हे संवेदनशील प्रकरणात वाद निर्माण करणारं म्हणून समोर येतोय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून पत्रकार परिषद घेऊन सांगितलं गेलं, महिला आयोगाचं पद म्हणजे जबाबदारीचं ठिकाण आहे. तिथं असलेली व्यक्ती जर पक्षाला अडचणीत आणत असेल तर त्या पदावर टिकवणं अवघड होईल. हे ऐकल्यावर स्पष्ट झालं, चाकणकरांच्या पायाखालची वाळू सरकती. मित्रांनो, सोशल मीडियावर चाकणकरांच्या विरोधात मोठा रोष दिसू लागला. हॅशटॅग सुरू झालेत, पोस्ट व्हायरल झाल्यात, लोक लिहू लागले, महिलांसाठी लढणाऱ्या संस्थेच्या प्रमुखांकडून अशी अपेक्षा नव्हती. काहींनी थेट मागणी केली, त्यांना पदावरून तात्काळ दूर करा. आता अजित पवारांच्या हातात परिस्थिती आहे. त्यांनी पीडित कुटुंबाशी फोनवर बोलून सांगितलंय, रुपाली चाकणकर यांनी जे काही चुकीचं बोलल्यात ते चुकीचं आहे. म्हणजे अजितदादांच्या भाषेत सांगायचं झालं तर तपास चालू आहे, निर्णय होईलच. आता सगळ्यांच्या नजरा एका गोष्टीकडे लागल्यात, rupali chakankar आपल्या पदावर टिकतात का की त्यांना राजीनामा द्यावा लागतो. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर हे प्रकरण राष्ट्रवादी काँग्रेससाठी संवेदनशील आहे, कारण पक्ष आधीच काही वादांमुळे चर्चेत आहे आणि आता महिला आयोगाच्या प्रमुखांच्या विधानांमुळे पक्षाची प्रतिमा पुन्हा धोक्यात आली. आपल्या समाजात प्रत्येक वेळी जेव्हा एखादी महिला अन्यायाला बळी पडते तेव्हा आपण सगळे म्हणतो तिला न्याय मिळायला हवा. पण जेव्हा न्याय मिळवण्यासाठी स्थापन झालेल्या संस्थेच्या प्रमुखांकडूनच असं वर्तन होतं तेव्हा विश्वास डगमगतो. महिला आयोगाचं पद म्हणजे फक्त खुर्ची नाही, तो आवाज आहे प्रत्येक त्या महिलेसाठी जी गप्प बसली आहे, जी न्याय मागत आहे. आणि जर त्याच खुर्चीत बसलेली व्यक्तीच पीडितेवर प्रश्न उपस्थित करत असेल तर मग प्रश्न फक्त एका व्यक्तीवर नाही तर संपूर्ण व्यवस्थेवर आहे. मित्रांनो, या प्रकरणात अजूनही चौकशी सुरू आहे, पण एक गोष्ट निश्चित आहे, या प्रकरणानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय, संवेदनशीलतेची मर्यादा ओलांडली की पद, प्रतिष्ठा, राजकीय पाठबळ काहीच उपयोगात राहत नाही. आता पाहायचं एवढंच, अजित पवार यांचा पुढचा निर्णय काय येतो आणि rupali chakankar यांचं राजकीय भवितव्य कोणत्या वळणावर जातं. हाच होता आजचा महाराष्ट्र वार्ताचा सविस्तर रिपोर्ट. अशा आणखी राजकीय आणि सामाजिक घडामोडींचं सखोल विश्लेषण ऐकण्यासाठी महाराष्ट्र वार्ता पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.